बघा, एका घनाचे घनफळ 512 घन सेमी आहे, तर त्याचे पृष्ठफळ किती सर? इथं घनाचं घनफळ दर्शवलं आणि पृष्ठफळ विचारलं, तरी सुद्धा घनाची बाजू अवगत करून घेणं, माहीत करून घेणं कर्मप्राप्त. म्हणून घनाचं घनफळ दर्शवलं, घनाचं घनफळ आणि काढण्याचं सूत्र समोर लिहा. सूत्र आहे बाजूचा घन. हे घनाचं घनफळ काढण्याचं सूत्र. या सूत्रावरून इथं घनफळ दिला असता आपल्याला बाजू कशी काढता येते सर? घनाचं घनफळ मित्रांनो 512 घन सेमी, 512 घन सेमी, समोर हा बाजूचा घन. ओके, आता ही बाजू काढायची म्हणून हे जे घनपद आहे, क्यूब आहे, हे घनपद घालवायचं म्हणजे ही संख्या घनमुळात, साधा आणि सोपा अर्थ. अशा पद्धतीची मांडणी म्हणजे समोर एकटी राहते बाजू आणि 512चं घनमूळ 8. उत्तर, हे उत्तर आहे मित्रांनो सेंटीमीटरमध्ये. अर्थात त्या घनाची बाजू आम्हाला मिळाली 8 सेमी. आता इथं लिहितो त्या घनाची बाजू, अर्थात त्या घनाची बाजू बराबर 8 सेमी. आता त्या घनाचं पृष्ठफळ किती? आता पृष्ठफळ काढण्याचं सूत्र 6 गुणिला बाजूचा वर्ग. हे सूत्र एवढे व्यवस्थित पाठ करा. 6 गुणिला बाजू मिळाली 8 आणि तिचा वर्ग करायचा म्हणजे 6 गुणिला 8चा वर्ग 64. हा गुणाकार 6 चौक 24, 2, 6 6 36 आणि 2 38. हे उत्तर मात्र आता 4 सेमीमध्ये. हे घनाचं पृष्ठफळ 4 सेमीमध्ये असते, घनाचं घनफळ घन सेमीमध्ये असते. ह्या काही गोष्टी तुलनात्मक लक्षात ठेवा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 384 चौरस सेमी पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.